श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
Lakshmi Stotra.
शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा का करतात तुम्हाला माहीत आहे का?
वन्दे पद्मकरां प्रसन्नवदनां सौभाग्यदां भाग्यदां हस्ताभ्यामभयप्रदां नानाविधैर्भूषितां भक्ताभीष्टफलप्रदां हरिहरब्रह्मादिभिः पार्श्वे पङ्कजशङ्खपद्मनिधिभिर्रूपां सदा शक्तिभिः सरसिजनयने सरोजहस्ते धवळतरां शुभगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनस्तुतिकरी प्रसीद मह्यम्.
शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा का करतात? आध्यात्मिक कारण असं सांगतं की शुक्र ग्रहाचा संबंध संपत्ती आणि सौंदर्याशी आहे. Mahalakshmi म्हणजे धन, समृद्धी आणि सौख्याचं प्रतीक. म्हणून शुक्रवार लक्ष्मी प्राप्तीसाठी खास मानला जातो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितलं तर पूजा करताना होणाऱ्या मंत्रोच्चारामुळे मन शांत होतं, ताण म्हणजेच स्ट्रेस कमी होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. म्हणूनच दर शुक्रवारी महालक्ष्मीचं स्मरण करा आणि घरात आनंद समृद्धी नांदवा.
प्रकृतिं विकृतिं विद्यां सर्वभक्तहितप्रदां श्रद्धां विभूतिं सुरभिं नमामि परमाम्बिकां.
Mahalakshmi माता की जय. जय Mahalakshmi. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
वाचं पद्मालयां पद्मां स्वाहां स्वधां सुधां.
Bhaktiras Gatha. श्री स्वामी समर्थ.